नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. जास्त वेळ न घेता महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आज आपण. जसं थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल, वेळ न व्यर्थ घालता उद्याची लास्ट डेट आहे, रजिस्ट्रेशन करून ठेवा. तर उद्या ही कर्नाटकामध्ये ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BAMS, BHMS करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करणं हे फार गरजेचं आहे, कारण एक वेळेस ही लास्ट डेट आहे उद्या. उद्या जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल आणि महाराष्ट्राच्या भरोश्यावर जर महाराष्ट्रात तुम्हाला ऍडमिशन मिळत नसेल तर तुम्हाला नंतर तुम्हाला विदाऊट रजिस्ट्रेशन हे ऍडमिशन करता येणार नाही. जर हे तुम्हाला ऍडमिशन हे कर्नाटकामध्ये घ्यायचं नसेल पण बी ऑप्शन मधून तुम्ही काहीतरी करायला पाहिजे, एक तर MP किंवा कर्नाटका. तर कर्नाटकामध्ये कमीत कमी पॅकेज 9 ते 10 लाखापासून सुद्धा कर्नाटकामध्ये ही ऍडमिशन BAMS ला होऊ शकते. MP मध्ये थोडंसं पॅकेज हे हायली जात असतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी कमीत कमी पॅकेजमध्ये आम्ही ऍडमिशन करून देऊ, किंवा जस्ट तुम्हाला कर्नाटकामध्ये ऍडमिशन घ्यायचं जरी नसेल तरी सुद्धा ऍटलीस्ट रजिस्ट्रेशन तरी करून ठेवा, जेणेकरून लास्ट मोमेंटला जर अशी सिच्युएशन आली, महाराष्ट्रामध्ये जर झालं नाही किंवा कट ऑफ हाय गेला काही कारणास्तव, तर तिकडे तुम्हाला ऍडमिशन घेता येईल, तुमचं वेळ व्यर्थ जाणार नाही आणि तुमचं वर्ष सुद्धा व्यर्थ जाणार नाही. उद्याची लास्ट डेट आहे. जर तुम्हाला आमच्या थ्रू सुद्धा रजिस्ट्रेशन करायचं असेल कमीत कमी काउन्सिलिंग फी मध्ये तरी सुद्धा आम्ही रजिस्ट्रेशन आणि तुमची काउन्सिलिंग प्रोसेस प्रक्रिया ही आम्ही 100% करून देऊ. तुम्ही नक्कीच खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर नंबरवर कॉन्टॅक्ट करून खाली दिलेली सर्व जे काही रीड करून डिटेल्स तुम्ही ऍडमिशन प्रोसेससाठी तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. Thank you, धन्यवाद.